दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर तालुक्यामध्ये पंचवीस मेला पहिला झिका विषाणूजन्य आजाराचा रुग्ण सापडला होता. उपचार घेऊन हा रुग्ण आता बरा झालाय. तर या भागामध्ये आरोग्य विभागाच्या वतीनं प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यात आल्या आहेत. संगमनेर शहरामध्ये दोन रुग्ण आढळल्यामुळं आरोग्य विभाग सतर्क झालाय. थेट आरोग्य विभागाचे संचालक संगमनेरात दाखल होऊन पाहणी करतायत. हा रुग्ण सापडलेल्या भागामध्ये आरोग्य विभागामार्फत सर्वेक्षणाचं कामकाज सुरू आहे. सर्वेक्षणामध्ये झिका विषाणूजन्य आजार असलेल्या भागात प्रामुख्यानं ताप, डोळे लाल होणं, सांधेदुखी, डोकेदुखी, अंगदुखी, अंगावर लाल पुरळ येणं अशी सौम्य लक्षणे असलेल्या व्यक्तींची तपासणी केली जाते. त्यांना संदर्भित करण्याची कार्यवाही सुरू आहे. प्रामुख्यानं सौम्य लक्षणं दिसत असली तरीही गर्भवती महिलांनी विशेष काळजी घेण्याची गरज आहे. या लक्षणांमुळे बाळाला धोका निर्माण होऊ शकतो. त्यात प्रामुख्यानं डोकं लहान असणं, मेंदूची वाढ खुंटणं किंवा डोळ्यांचे विकार, ऐकू न येणं, अवयवांचे जन्मतः व्यंगत्व होण्याची शक्यता असते. या आजाराचा प्रतिबंध करण्यासाठी आठवड्यातून एक कोरडा दिवस पाळावा. पाणी साठवलेल्या भांड्यांना व्यवस्थित झाकून ठेवावं. घराभोवतालचा परिसर स्वच्छ ठेवावा. घराभोवती किंवा छतावर टाकाऊ साहित्य ठेवू नये. जुने टायर, रिकाम्या बाटल्या, नारळाच्या करवंट्या या ठेवू नयेत. अंगभर कपडे घालावेत. मच्छरदाणीचा वापर करावा. डास प्रतिरोधक लिक्विड किंवा क्रीमचा वापर करावा. तसेच काही लक्षणं दिसल्यास तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. तळेगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात एक, घारगाव अंतर्गत नांदूर खंदरमाळ येथील स्वाईन फ्लूचा एक रुग्णाचा नमुना पॉझिटिव्ह आढळला आहे. आरोग्य विभागाचे सहाय्यक संचालक डॉक्टर विवेक खतगावकर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बापूसाहेब नागरगोजे, साथरोग अधिकारी डॉक्टर कोकरे, हत्तीरोग अधिकारी डॉक्टर हायलिंगे, अतिरिक्त हिवताप अधिकारी डॉक्टर सांगळे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश घोलप यांनी संगमनेर तालुक्यातील वैद्यकीय अधिकारी, औषध निर्माण अधिकारी, आरोग्य सहाय्यक, आरोग्य सेवक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ अशा स्वयंसेवकांची बैठक घेऊन सर्व संबंधित यंत्रणांना प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवण्याप्रकरणी सूचना केल्यात. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.